मित्रांनो, माझ्या आत्याच्या मुलाला आपण ज्या म्हशी केल्या खरेदी केल्या होत्या त्या खरेदी करण्यासाठीचा हा पूर्ण जो प्रवास आहे आमचा, म्हणजे वाशिम टू दिल्लीपर्यंत जो आम्ही ट्रेननं प्रवास केला होता आणि आम्ही मग दिल्लीहून ट्रेनमध्ये बसून आम्ही हरियाणा येथे गेलो होतो. दिल्लीमध्ये एंट्री केल्यानंतर हरियाणाची जी ट्रेन आहे ती ट्रेन आम्ही पकडली आणि आम्ही आलोत हरियाणाला. तर मित्रांनो, हरियाणामध्ये म्हशी खरेदी केल्याचा जो संपूर्ण जो इथून समोरचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. आम्ही हरियाणामध्ये मित्रांनो प्रवेश केला. सुख एकदम म्हणजे निसर्गानं या हरियाणाला एक वरदान दिलेलं आहे मित्रांनो सगळी. आणि पोचल्यानंतर ते शेठजीच्या गाडीमध्ये बसवल्यानंतर शेठजींनी आम्हाला त्या शेठजीच्या गोठ्यावरती आणलं. त्या गोठ्यावरती आणल्यानंतर तिथून त्यांच्या म्हशी दाखवल्यानंतर बाजारामध्ये मित्रांनो आम्हाला ही सुरुवातीची अशी म्हैस दाखवली. एकदम चांगल्या क्वालिटीची म्हैस होती. या म्हशीची किंमत त्या ठिकाणी त्यांनी सांगितली होती आपल्याला एक लाख बासष्ट हजार रुपये आणि जवळपास तिचं खाली आपल्याला त्यांनी सांगितलं की ही तुम्हाला बारा लिटरच्या वर ही दूध देणार. आपल्याला म्हशीच्या या ठिकाणी दूधसुद्धा काढून दाखवलं जातं, कसं म-, म्हशी दूध किती देते, काय देते सगळं. आणि हे जे तुम्ही बघताय मित्रांनो, हे या हरियाणातल्या प्रॉपर लोकांचे घर, तिथलचे जे, अ, आपण म्हणतो त्यांना जे व्यापारी आहेत ते व्यापारी लो-, लोकांचे घर, म्हणजे अशा म्हशी तुम्हाला प्रत्येक घर दिसणार. म्हणजे घर वेगळं आणि त्यांच्या घराच्या खाली एकदम चांगल्या स्टँडर्ड, आपण जसं म्हणतो की आपल्या या त्यांचे जसे घरं आहेत त्यांच्या घराच्या खालीच त्यांनी सगळं गोठा तयार केलेला आहे आणि म्हशी बाजारातून आणायच्या आणि त्या मार्केटला विकायच्या. ह्या गावखेड्यातल्या ज्या लोकांच्या घरासमोर असलेल्या म्हशी मित्रांनो. हरियाणा हरियाणा इथे जवळपास आता आमची चार म्हशींची खरेदी झालेली आहे आणि इथून पुढचा प्रवास आता आम्ही सध्या हिसारमध्ये आहे आणि हिसारमध्ये आमच्या म्हशींची खरेदी सुरू आहे. हरियाणा हरियाणामध्ये जवळपास हा हिसार जो भाग आहे या हिसार भागामध्ये, अ, या हिसार भागामध्ये ज्या म्हशी आहेत त्या टॉप क्वालिटीच्या म्हशी मिळतात मित्रांनो. आणि सध्या मी या गावखेड्यातून प्रवास आम्ही करत करत हिसारमध्ये आता आलो आहे आणि आत्तापर्यंत चार म्हशींची आमची खरेदी सुरू आहे. मंडळी, ह्या लो-, या लोकांच्या घरासमोर, दारासमोर, झाडाखाली अशा म्हशी बांधलेल्या असतात, पण या ठिकाणी आपला व्यवहार काही होऊ शकला नाही. समोरच्या एका व्यापाऱ्याकडे जो आपला व्यवहार सुरू आहे तो त्याच्यासमोर जे बोलणं सुरू आहे ते तुम्ही ऐका.
छप्पन की कर ले तो कहीं की देनी है बता दे नहीं जाऊंगा।
नहीं नहीं, अरे ऐसा क्यों बेचते बेचते दो हजार
सत्तर मामा,
बेचते तो क्या करूं, मेरी मजबूरी है, मेरी मजबूरी।
किलोमीटर से आ रहे हैं, आपने भरोसे पर. मजबूरी क्या है कि आपने हमारी मजबूरी है, हम यहाँ तक आ रहे करके तो
हम इतना दूर आने लग रहे हैं। मन भाई रात दे बंद है ना क्या भाई
भाई वो बंद करो.
मजबूरी हमारी है राजू भाई.
अंकल आपकी मान गया मजबूरी, आपका भाड़े खर्चे लगेंगे ज्यादा समझा मैं, लेकिन मार ना जी, कड़ा कड़ा कर
चल छप्पन छप्पन की कर ले, सत्तावन की कर ले, तो काय की देनी इनको बता देना.
मित्रांनो, या व्यापाऱ्याकडून आपण जवळपास एक लाख बासष्ट, एक लाख त्रेसष्ट आणि एक लाख पासष्ट अशा किमतीच्या म्हशी उचलल्या. सगळ्या म्हशी ज्या आहेत आपल्या सगळ्या बारा लिटरच्या वर, म्हणजे च- तेरा, चौदा, पंधरा लिटर दूध देणाऱ्या म्हशी आहेत. ॲव्हरेज बारा लिटरच्या वर सगळ्या म्हशी आपल्या दूध देणाऱ्या आपण उचललेल्या आहेत. आणि आपल्याला म्हशी खरेदी केल्यानंतर मग आपल्याला ते दूध काढून अ, दाखवलं जातं आणि सांगतात की तुम्हाला ह्या शंभर टक्के बारा लिटरच्या वर म्हशी ह्या दूध देणार. आणि इथून पुढं मग आम्ही दुसऱ्या गावामध्ये आमचा प्रवास जो आहे, अ, या हरियाणाच्या गाव खेड्यामधून आम्ही आमचा जो दुसरा प्रवास आहे दुसऱ्या गावाला, कारण एका ठिकाणी आपल्याला म्हशी मिळणार नाही. तुम्हाला एक ठि एक ठिकाण सोडून दुसऱ्या ठिकाणी, परत तिसऱ्या ठिकाणी, असे दोन तीन गावं जे आहेत, म्हणजे हरियाणा असेल, जिंद असेल, म्हणजे सॉरी हरियाणा, जिंद आणि हिसारमधल्या या प्रत्येक भागामध्ये तुम्हाला ते या ठिकाणी नेऊन अशा पद्धतीनं प्रत्येक त्या जो शेतकरी असेल, जो तो व्यापारी असेल, त्या व्यापाऱ्याकडे जाऊन आपल्याला अशा पद्धतीने मित्रांनो ह्या म्हशी दाखवल्या जातात. आता ह्या ह्यासुद्धा ही सुद्धा म्हैस चांगली होती मित्रांनो. आणि हे बघा, या लोकांचे गोठे बघा, या गोठ्याचं स्ट्रक्चर बघा, यांचं मॅनेजमेंट बघा, यांची या यांनी या लोकांनी केलेली याचं व्यवस्थापन बघा. या लोकांनी सगळ्यात मोठी जर कमाई कुठं केली असेल मित्रांनो तर व्यवस्थापनावर. यांचं व्यवस्थापनाला मित्रांनो या लोकांच्या तोड नाही. तुम्ही बघू शकता एकदम प्रॉपर नियोजन, प्रॉपर गोष्टी, म्हणजे व्यवस्थापनात बिलकुल तडजोड न करता मित्रांनो या ठिकाणी लोकांनी या असा माल तयार करून हा पूर्ण महाराष्ट्रभर ते हे लोक त्यांचा माल विकत आहेत. एकदम सुखी समृद्ध असलेला मित्रांनो हे हरियाणातलं जिंद शहर आहे. आणि या जिंद शहरामध्ये आता आम्ही म्हशी जर खरेदी झाल्यानंतर मग जे आपलं औषधीचं आहे त्या औषधीच्या ठिकाणी दुकानावर आम्ही आलो. मित्रांनो, आपल्या म्हशींची खरेदी झाल्यानंतर आपल्याला या हरिया जिंदचे जे मार्केट आहे या मार्केटमध्ये यांच्याकडून म्हणजे आपल्याला मेडिकलसुद्धा प्रोव्हाइड केलं जातं. म्हणजे त्या गाडीसोबत आपण जेव्हा माल आपला भरतो ना, त्यावेळेस आपण माल भरल्यानंतर आपल्या गाडीसोबत जे लागणारं मेडिकल आहे, म्हणजे त्या आपल्या जनावराला उद्या म्हणजे ताप येऊ नये किंवा इतर जे कुठल्या गोष्टी असतील त्या गोष्टीपासून त्या म्हशीला त्रास होऊ नये यासाठी आपल्याला मेडिकलसुद्धा याच ठिकाणी प्रोव्हाइड केलं जातं. या ठिकाणी मेडिकल आपण घ्यायचं आणि नंतर आपण आपल्या गाडीमध्ये ते लोड करायचं. रस्त्यावरच आपल्याला या ठिकाणी एका ठिकाणी या लोकांचं कुट्टी करून, म्हणजे हे जे हिरवा चारा आहे त्या हिरव्या चाऱ्याची कुट्टी करून मित्रांनो हे लोक या ठिकाणी रस्त्यावरती विकतात. मित्रांनो, हरियाणा म्हटलं की या राज्यामध्ये तुम्हाला बहुतांश जो पाहायला मिळणारा जी गोष्ट आहे ती म्हणजे हा यांचा हुक्का पंप. हा हे तुम्ही बघू शकता की नॉर्मली आपण जसं पाहुणे मंडळी आपल्या इकडची आली की आपण त्यांना चहा वगैरे ऑफर करतो, तसं या ठिकाणी यांच्याकडे ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या नॉर्मल पद्धतीनं एकदम प्रत्येक घरी तुम्हाला या ठिकाणी हा तुम्हाला हा जो हुक्का बार आहे तर हा हुक्का तुम्हाला या ठिकाणी प्रत्येक घरी तुम्हाला हा दिसेल. तर या राज्यामध्ये मित्रांनो बघायला झालं तर जे गोठ्याची यांची जी संकल्पना आहे ती एकदम म्हणजे आपल्याला एकदम आवडणारी म्हणजे संकल्पना या ठिकाणी या लोकांनी केलेली आहे की मोठमोठे गोठे आहेत. प्रत्येक प्रत्येक घरी प्रत्येक घरी या ठिकाणी प्रत्येक गोठ्यावरती यांच्याकडे म्हशी आहेत. म्हणजे हे काय करतात की म्हशी यांच्या गोठ्यावरती यांनी तयार करायच्या वगारी असलेल्या आणि त्या वगारी चांगल्या क्वालिटीचं ब्रीडिंग तयार करून त्या मार्केटमध्ये विक्रीला काढायच्या. तर हे अशा ठिकाणी मित्रांनो यांचं हे नियोजन असतं.
हे हे जे सटकन आहे का नाही?
मित्रांनो आज आमची या गोठ्यावरती खरेदी जी आम्ही हरियाणामध्ये खरेदी केलेली आहे त्याच्या ज्या म्हशी आहेत त्या आपल्या या गोठ्यावरती आज येणार आहेत समजा.
हे सटकन म्हणजे गाळ वाढणार पाहिजे आपल्याला.
आणि ह्या म्हशी गोठ्यावरती आपल्या आतापर्यंत तीन म्हशी आलेल्या आहेत. आपण तीन म्हशीची खरेदी केलेली आहे, तीन म्हशी आपल्या या ठिकाणी या गोठ्यावरती आलेल्या आहेत. तर याची छोटीशी झलक मी तुम्हाला दाखवतो की नेमकं हे मॅनेजमेंट कसं आहे ते. आपण ज्या म्हशी मार्केटमध्ये खरेदी केलेल्या आहेत त्या म्हशी आता इथे येण्याचा जो टाईम आहे तो चालू झालेला आहे. सकाळचे जवळपास आता साडेसात आठ वाजले आहेत. आणि हे बघू शकता तुम्ही, आता आम्ही ज्या म्हशी मार्केटमध्ये खरेदी केलेल्या आहेत तर त्या म्हशी आम्ही खरेदी केल्यानंतर आम्हाला या ठिकाणी कुठलं टेन्शन नाही. आम्ही साठ साठ सत्तर सत्तर किलोमीटरवर जर म्हशी खरेदी केल्या असतील तर त्या म्हशी अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला त्या म्हशीचं काहीच काळजी करायची गरज नाही. एक शांततेनं एक मॅनेजमेंट पद्धतीने या ठिकाणी म्हशी या ठिकाणी उतरवल्या जातात आणि नंतर संध्याकाळी त्या म्हशींची या ठिकाणून आपली ही रवानगी मित्रांनो केली जाते आपल्या राज्यामध्ये. आता ह्या म्हशी आम्ही ज्या खरेदी केलेल्या आहेत त्या म्हशी या ठिकाणी उतरलेल्या आहेत. मित्रांनो ब्रीडिंग कसं असावं तर हे या पद्धतीचं तुम्ही बघू शकता. याचा मा- या म्हशीचा पाठीमागचा पुठ्ठा बघू शकता. ह्या चांगल्या टॉप क्वालिटीच्या ज्या म्हशी आहेत त्या आपण या ठिकाणी खरेदी केलेल्या म्हशी. आता ही एक एक म्हशी म्हैस याला तयार म्हणजे इथं सुरुवात झालेली आहे. जवळपास आपण सहा सात म्हशींची इथे या ठिकाणी आज खरेदी केलेली आहे. एक दीड लाख रुपये किमतीच्या ॲव्हरेजनं तुम्हाला या ठिकाणी म्हशी खरेदी कराव्या लागतील. दीड लाख रुपये किमतीचं बजेट तुमचं जर असेल तर तुम्ही त्या वर दीड लाख किंवा वर त्याच्यावर तुम्हाला ॲव्हरेजनं या ठिकाणी म्हशी खरेदी कराव्या लागतील. मित्रांनो चांगल्या क्वालिटीच्या म्हशी घ्यायचं म्हटलं की त्या हौशेला मोल नसते म्हणतात. त्यामुळं जर चांगलं क्वालिटीचं ब्रीडिंग एकदा जर खरेदी करायचं असेल मित्रांनो तर हरियाणामध्ये आपल्याला यायला लागणार. आता शंभर टक्के आपण इथून महाग महागाच्या म्हशी खरेदी करा मी असं म्हणणार नाही, पण तुमचं बजेट असेल, तुमच्याकडे सगळं नियोजन असेल तर तुम्हाला हे अशा पद्धतीचं टॉपचं ब्रीडिंग खरेदी करायला एकदा आल्यानंतर तुम्हाला परत आपल्या गोठ्यावरती आपल्याला ब्रीडिंगवरती काम करावं लागणार आणि मग वारंवार वारंवार आपल्याला या हरियाणामध्ये यायची गरज मित्रांनो भासणार नाही. या पद्धतीने जर काम केलं आपण तर हे अशा ब्रीडिंग जर आपण आपल्या गोठ्यावरती घेतलं आणि ते तयार जर केलं आणि त्यांचे जर वासरं आपल्या गोठ्यावरती तयार झालेत तर मग आपणच आपल्या गोठ्यावरती हरियाणाचं चांगल्या क्वालिटीचं ब्रीडिंग मित्रांनो तयार करू शकतो.
आजे आजे फिर मार ले झाड़ू तो फिर के करेगा जब तक बैठा रहा है। परली खोल, परली परली परली।
हे स्टोरेज बघा मित्रांनो या म्हशीचं, म्हणजे माल आपण जो खरेदी केलेला आहे तो एकदम टॉप क्वालिटीचा माल आहे मित्रांनो.
हाँ हाँ
एक लाख बहात्तरला आपण या म्हशीची मित्रांनो ही खरेदी केली होती आणि हिच्यासमोर आपल्याला जवळपास त्यांनी ॲव्हरेज जवळपास चौदा लिटरच्या वर दूध सांगितलेलं आहे. आणि आपण एका ठिकाणी ते म्हणजे एका टाईमचं दूध आपण या ठिकाणी चेकसुद्धा त्या ठिकाणी केलं होतं. आणि ही जी तुम्ही बघताय ही म्हैस जी आहे तर ही आपल्याला एक लाख जवळपास पासष्ट हजाराला ही म्हैस आपल्याला मित्रांनो जागेवर या म्हशीची खरेदी झालेली आहे. आणि हिचंसुद्धा आपल्याला जवळपास चौदा लिटरच्या वर मित्रांनो या ठिकाणी दुधामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. आणि ते दूध आम्ही आता संध्याकाळीसुद्धा या ठिकाणी दोन दिवस या म्हशीचं दूध आपण हे चेक करणार आहोत. या म्हशीमध्ये आपल्यासोबत कुठलीच या ठिकाणी फसवेगिरी मित्रांनो होत नाही. चांगल्या क्वालिटीच्या असलेल्या म्हशीच आपल्याला या ठिकाणी ह्या हे लोकं आपल्याला सर्वाईव्ह करतात. जर त्यांना जर म्हशीमध्ये काही वाटलं तर ते आपल्याला स्वतः सांगतात की या म्हशीमध्ये हा हा फॉल्ट आहे. गोठ्यावरती ह्या म्हशी आता आपल्या एक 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 खरेदी केल्यानंतर मित्रांनो अशा पद्धतीने या गोठ्यावरती या सगळ्या म्हशी आणल्या जातात आणि नंतर मग त्या म्हशी आपल्या इकडे जाण्यासाठी त्यांचं एक दिवस टाईम ठरवून त्यांना लोड केलं जातं. आता याच्यासमोर तुम्ही बघताय या लोकांचा चारा बघा मित्रांनो, फक्त हिरवा चारा आणि सुका चारा या दोघांचं टी एम आर करून या ठिकाणी या म्हशींना हे खाद्य दिलं जातं. मंडळी, आपल्या विदर्भामध्ये सर्वात जास्त मिळणारा म्हणजे जो सुका चारा, तो गव्हाचा गवंडा. तो गव्हाचा गवंडा काढण्यासाठी आपल्या इथे हरियाणाचे मोठमोठे हार्वेस्टर येतात, पण त्या हार्वेस्टर मागे ही जी मागे असणारी मशीन आपल्याकडे उपलब्ध होत नाही सहसा करून. त्यामुळं आपण या म-, ठिकाणी या म्हशीची चौ या मशीनची चौकशी केली. एक तीन लाख रुपये आपल्याला यांनी किंमत सांगितली. म्हणजे त्या हार्वेस्टरनं जो गहू काढतात त्या गव्हाच्या मशीन मागे ही मश-, मशीन लावली जाते आणि हिचा जो हिच्यातून जो बारीक होणारा जो गवंडा आहे तो गवंडा मित्रांनो आपल्यासाठी, आपल्या जनावरांसाठी हरियाणाच्या एक वरदान म्हणून आहे. तर आम्ही याची चौकशी केली तर तीन लाख रुपये आपल्याला यांनी किंमत सांगितली. आता आपली या मशीनला घेण्याची तयारीसुद्धा चालू आहे मित्रांनो. आणि म्हशी घेतल्यानंतर आपल्या म्हशी या ठिकाणी शेवट अशा या गोठ्यावरती मित्रांनो येतात. कुठलंच टेन्शन घ्यायचं काम नाही मित्रांनो. एक चांगल्या पद्धतीनं घरच्यासारखी जबाबदारी घेऊन मित्रांनो या गोठ्यावरती हे आता आपल्या खरेदी केलेल्या म्हशी अशा आणल्या जातात. एकदम घरच्यावर त्यांची काळजी घेतली जाते आणि त्यानंतर मग तो जो माल आहे तो माल मित्रांनो गाडीमध्ये या ठिकाणी लोड करण्यात येतो. आता हे बघू शकता माझे वडील आहेत इथे बसलेले, अ, माझा आत्ते भाऊ आहे, माझे मामा आहेत. आणि, अ, गाड आपला जो माल आहे तो माल एकदम बाइज्जतपणे त्याला कुठलंही टेन्शन न घेता एकदम सुखरूप पद्धतीने त्यामध्ये सगळा माल भरला जातो. दवाखाना असेल, मेडिकल असेल, सगळं त्यामध्ये त्याचं पूर्ण त्यांचं क-, खाण्याच्या सगळ्या सिस्टीम, हे सगळं सिस्टमॅटिक पद्धतीने आपली गाडी ही एकदम लोड केली जाते. आरामदायक पद्धतीने मित्रांनो गाडी हा, अ, गाडीचा जो प्रवास आहे तो प्रवास असतो. आणि तुम्ही बघू शकता सगळा आरामदायक प्रवास करून आपल्या ज्या म्हशी आहेत, आपल्या ज्या म्हशी आपण खरेदी केल्या ते सुखरूप पद्धतीने आपल्या गोठ्यावरती मित्रांनो ह्या म्हशी आलेल्या आहेत. त्यामुळं कुठलंच लोड घ्यायचं काम नाही. एक शांततेनं आपल्या डोक्याचा विचार करून आपलं सगळं बजेट करून दीड लाख रुपये ॲव्हरेज किमतीच्या म्हशी खरेदी करण्याची कॅपॅसिटी ठेवून आपण मित्रांनो आलो तर हे बघू शकता आता आपल्या गोठ्यावरती आपल्या गोठ्यावरती आपल्या राज्यात ह्या सुखरूप पद्धतीने म्हशी या तीन चार दिवसाचा प्रवास करून मित्रांनो आलेल्या आहेत.
मंडळी, तुम्ही जर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि त्याला फॉलो करा. धन्यवाद.